संजय साडविलकर यांनी डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे यांच्या विरोधात साक्ष दिली. संजय साडविलकर याचे हिंदू जनजागृती समितीशी वैर होते. खटल्यातील विसंगती आपण पाहतो. विकास खंडेलवाल आणि मनीष नागौरी यांना अटक केली आणि पुणे पोलिसांनी सोडून दिले. सीबीआयने विकास खंडेलवाल आणि मनीष नागोरी बाबत स्पष्टीकरण न देताच क्लीन चिट दिली. सारंग अकोलकर आणि विनय पवार हे मारेकरी असं सीबीआयने म्हटलं. सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे मारेकरी असल्याचं साक्षीदाराने सांगितलं. साक्षीदार 2016 मध्ये म्हणाले सारंग अकोलकर आणि विनय पवार हे मारेकरी. साक्षीदार 2018 मध्ये म्हणाले सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे मारेकरी. ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांनी शरद कळसकर याला वापरलेले पिस्तूल फेकून देण्याचा सल्ला दिला असं सीबीआयने म्हटलं. साक्षीदाराला न्यायालयासमोर आणले नाही. पुराव्याअभावी ॲडव्होकेट पुनाळेकर जामिनावर मुक्त झाले. विक्रम भावे याने गुन्ह्यात वापरलेले वाहन उभे करायला जागा दाखवली असं सीबीआयने म्हटलंय. न्यायालयासमोर सीबीआयने पुरावा न दिल्याने विक्रम भावे जामिनावर मुक्त झाला. अंधश्रद्धांच्या विरोधामध्ये काम करायचे थांबवा, नाहीतर तुमचा दुसरा गांधी करू अशा धमक्या वडिलांना मिळाल्या. हमीद दाभोळकर यांनी ही साक्ष नोंदवली. न्यायालयात दावा सिद्ध करण्यासाठी हमीदने पुरावेच दिले नाहीत. सनातनकडून येणाऱ्या धमक्यांसंदर्भात सीबीआयला पत्रे लिहिली आणि कागदपत्रे दिली असं हमीदने म्हटलं. हमीदने कोणतेही पत्र आम्हाला दिलेले नाही असं सीबीआयनं स्पष्टीकरण दिलं. सीबीआयने पुणे मनपाच्या किरण कांबळे या सफाई कर्मचाऱ्याला साक्षीदार केले. किरण कांबळेने 2013च्या घटनेतील आरोपी 2018 मध्ये ओळखले. सीबीआयने पुणे मनपाच्या किरण कांबळे या सफाई कर्मचाऱ्याला साक्षीदार केलं. स्वतःला स्मृतिभ्रंश झाल्याचे किरण कांबळेने मान्य केले. सीबीआयने पुणे मनपाच्या किरण कांबळे या सफाई कर्मचाऱ्याला साक्षीदार केलं तर दुसरीकडे दाभोलकरांना जखमी अवस्थेत बघूनही किरण चहा प्यायला निघून गेला. विनय केळकर हा हत्येचा साक्षीदार बनला. विनय केळकरने हत्येचे वर्णन 3 प्रकारे केले. 4 पैकी दोघांना मारेकरी ठरवले, मात्र त्यातही विसंगती आढळली.
साक्षीदार कांबळे आणि केळकर म्हणतात की त्यांनी गोळ्या झाडल्याचे आवाज ऐकले. घटनास्थळाजवळ नाकाबंदीसाठी तैनात पोलीस उपनिरीक्षक रानगट म्हणाले की असा काही आवाज ऐकू आला नाही. दाभोलकरांच्या उजव्या भुवईमध्ये घुसून डोक्याच्या मागील बाजूने गोळी बाहेर पडली असं अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. दाभोलकरांवर चाललेली तिसरी गोळी आणि त्याचे काडतूस घटनास्थळी मिळालेले नाही. सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे मारेकरी असल्याचं साक्षीदाराचं म्हणणं आहे. सीबीआयने सचिन अंदुरे आणि शरद कळसकर याची ओळख परेडही घेतलीच नाही. घटनास्थळाची श्वान पथकाकडून तपासणी करण्यात आली असं पुणे पोलिसांनी सांगितलं. श्वान पथक दाभोळकरांच्या निवासस्थानाच्या दिशेने न जाता विरुद्ध दिशेने गेलं. पिस्तुलाने नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाली असं सीबीआयने म्हटलं. ऑगस्ट 2013 मध्ये दाभोळकरांच्या हत्येसाठी वापरलेले पिस्तूल सीबीआयच्या ताब्यात असताना त्याच पिस्तुलाने फेब्रुवारी 2015 मध्ये पानसरे यांची हत्या झाल्याचा दावा करण्यात आला. घटनास्थळी 2 जिवंत काडतुसे सापडली असं सीबीआयनं नमूद केलं. जिवंत काडतुसांबाबत कसलेही स्पष्टीकरण सीबीआयने न्यायालयात दिलेले नाही. घटनास्थळी 2 जिवंत काडतुसे सापडली असं सीबीआयचं म्हणणं होतं. त्यावर सापडलेल्या काडतुसांवर हाताच्या बोटांचे ठसेही नव्हते. मारेकऱ्यांनी दाभोळकरांवर पाठीमागून 2 गोळ्या झाडल्या असं सीबीआयनं सांगितलं. प्रत्यक्षात दाभोळकरांना पाठीमागून 2 गोळ्या तर समोरून 1 गोळी लागल्याचे अहवाल सांगतो. गोळी झाडल्याने दाभोलकर जमिनीवर कोसळले असा दावा आहे. दाभोळकरांच्या कपाळाच्या डाव्या बाजूस आणि पॅन्ट न फाटता उजव्या गुडघ्यास कसे खरचटले असा सवाल उपस्थित होतो. हत्येच्या आदल्या रात्री नरेंद्र दाभोळकर कुठे होते हाही यातला महत्त्वपूर्ण सवाल आहे.
आमचे जे साधक आहेत विक्रम भावे, त्यांना 2 वर्ष तुरुंगात ठेवलं गेलं. आमच्या आश्रमामध्ये वैद्यकीय सेवा पुरवणारे जे वीरेंद्र सिंग तावडे आहेत त्यांना सुद्धा गेल्या 8 वर्षापासून या प्रकरणात आरोपी बनवण्यात आलं आहे. या प्रकरणात हिंदुत्ववाद्यांची वकिली करणारे ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांना सुद्धा अटकाव करण्यात आला होता. एकूणच हिंदुत्ववाद्यांच्या विरुद्ध हे षडयंत्र रचण्यात आलं होतं.